मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, सुफला संपूर्ण भगीरथ ही कोणती खते आहेत? पर्याय ए मिश्र खते, बी संयुक्त खते, सी सरळ, डी सेंद्रिय. उत्तर आहे ए मिश्र खते आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकारच्या जमिनी संधारणाकरिता चुना वापरतात? ए चुनायुक्त जमिनी, बी अल्कधर्मी जमिनी, सी आम्लधर्मी जमीन आणि डी क्षारयुक्त जमीन. उत्तर आहे सी आम्लधर्मी जमीन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते पीक लघु दिन पीक नाही? पर्याय ए मका, बी सोयाबीन, सी मुळा, डी ज्वारी. उत्तर आहे सी मुळा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण पॅराफिन नावाने ओळखलं जाते? पर्याय पहा, A alkane, B alkene, C alkyne, D वरील सर्व. उत्तर आहे ए अल्केन. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला आहे? A Pratapgad, B Kondhana, C Ausekal या ठिकाणी एक भुईकोट किल्ला आणि डी यापैकी नाही. उत्तर आहे ए प्रतापगड. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, वेदांची एकूण संख्या किती आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शैक्षणिक व्हिडिओ असेल, निबंध असेल, भाषणं असतील या चॅनलवर पाहायला मिळतील. पोलीस भरतीसाठी सर्व प्रकारचे प्रश्न व्हिडिओ या ठिकाणी पाहायला मिळतील. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.